लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये प्रॉपर्टीचा महाकुंभ क्रेडाई एक्सपो दोन हजार पंचवीसला भव्य सुरुवात. गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी ठक्कर डोम येथे क्रेडाई नाशिक एक्सपो दोन हजार पंचवीस प्रॉपर्टीचा महाकुंभ या भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पार पडले. हे प्रदर्शन सोमवार दिनांक अठरा ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल आहेर, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्सपो समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, I P P Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिमुसरा, उपाध्यक्ष उदय घुगे, अंजन भलोदिया, अनिल आहेर तसेच मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या एक्सपोमध्ये नाशिकमधील नामांकित बांधकाम प्रकल्प, आधुनिक सुविधा आणि गुंतवणुकीच्या संधी एकाच ठिकाणी नाशिककरांना पाहायला मिळणार आहेत.
आज क्रेडाई नाशिक
अनेक दिवसांपासून
यांचा जो प्रॉपर्टी एक्सपो, त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. चौदा ते अठरा असं जवळपास पाच दिवस अ, हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना अ, खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत, अ, सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, अ, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. अठरा वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी अ, तीन चार वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित अ, जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या अ, मा- महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडाई नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटी पर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, एग्रीकल्चर किंवा अ, असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात
बेसिकली क्रीडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.